संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार. पलूस येथे श्री चौंडेश्वरी श्रावण पौर्णिमा उत्सवानिमित्त रांगोळी स्पर्धा उत्साहात. पलूस येथे सालाबादप्रमाणे श्री चौंडेश्वरी श्रावण पौर्णिमा उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्ताने देवांग गोष्टी समाजाच्या वतीनं विविध स्पर्धा घेण्यात आल्या, ज्यामध्ये रांगोळी स्पर्धेला मोठा प्रतिसाद मिळाला. या स्पर्धेत तब्बल एकावन्न स्पर्धकांनी सहभाग घेऊन आपल्या कलेचे प्रदर्शन केलं. या स्पर्धेमध्ये खुला गट आणि शालेय गट असे दोन विभाग होते. खुल्या गटातील स्पर्धकांसाठी संस्कार भारती किंवा भारतीय रंगावली असे विषय होते, तर शालेय गटातील विद्यार्थ्यांसाठी मुक्त हस्त आणि पारंपरिक रांगोळी हे विषय देण्यात आले होते. अनेक कलाकारांनी आपल्या कौशल्याचे अप्रतिम दर्शन घडवले. या रांगोळीचे परीक्षण रचना, मांडणी, रंगसंगती, सफाईदारपणा आणि एकूण प्रदर्शनीय परिणाम या निकषावर करण्यात आले. या स्पर्धेमुळे स्थानिक महिलांच्या कलागुणांना एक उत्तम व्यासपीठ मिळालं. या स्पर्धेचे आयोजन समस्त देवांग कोष्टी समाज पलूस यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. संयोजन समितीमध्ये चंद्रदीप बुचडे, सागर रेपाळ, निखिल बुचडे, सनी बुचडे, श्रीशैल खारगे, संग्राम बुचडे, योगेश रसाळ, प्रमोद बुचडे, संकेत बुचडे, शुभम बुचडे, योगेश बुचडे, गिरीश एकार, प्रतीक बुचडे, प्रथमेश रसाळ, प्रितेश बुचडे, सुधीर बुचडे आणि अक्षय बुचडे यांचा सक्रिय सहभाग होता. तसेच कला शिक्षक संतोष ढेरे, सागर म्हेत्रे, दिलीप बुचडे आणि अनिल तारळेकर यांचे मार्गदर्शन या स्पर्धेला लाभले.
प्रमाणे यावर्षीही चौंडेश्वरी उत्सव निमित्त चौंडेश्वरी देवस्थानामध्ये विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. सकाळी हस्ताक्षर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा अशा विविध स्पर्धा आयोजित करण्यात आणि त्याला भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. दरवर्षी अशाच प्रकारे अ, स्पर्धा आयोजित कराव्या आणि विविध स्पर्धा आयोजित करावे ही विनंती. आणि दरवर्षी असेच अ, आम्हाला अ, उत्साह मिळावा, एक प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी धन्यवाद. Thank you.
की पहिल्यांदाच चौंडेश्वरी अ, पौर्णिमा यानिमित्त ज्या रांगोळी स्पर्धा घेतल्या जातात त्यामध्ये मी फर्स्ट टाइम पार्टिसिपेट करते आणि या स्पर्धेमुळे प्रत्येक महिलांना, म्हणजे ज्या का फक्त घरकाम करतात किंवा अ, त्यांना स्वतःसाठी वेळ नाही मिळत, म्हणजे आपल्या कला अ, म्हणजे कला आपल्या जे कला असते किंवा आणि काही भरपूर गुण असतात, त्यासाठी त्यांना वेळ असा सहसा नाही मिळत. पण या कॉम्पिटिशन निमित्त ना म्हणजे त्या बायकांना आपल्या स्वतःतील कलागुणांना वाव देण्याची संधी मिळते आणि ही संधी आम्हाला दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. मी स्वामींची रांगोळी काढते. मी पेंटिंग वगैरे पण करते, पण ठीक आहे, आज आज आला जसं म्हणजे संधी मिळाली त्यामुळे मी काढते आणि ऑलमोस्ट मी बघते बाकीच्यांची पण रांगोळी, खूप छान छान रांगोळी काढलेल्या आहेत आणि म्हणजे यातून पण भरपूर काही काही शिकता मिळतं. आणि
श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान आयोजित हस्ताक्षर स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा आणि विविध श- विविध स्पर्धा आयोजित करण्यात आला आज श्रावण पौर्णिमा अ, उत्सव अ, तर्फे. तर आम्हाला ह्या अ, आम्हाला ह्या स्पर्धेतून खूप काही काही शिका शिकायला मिळालं. विविध स्पर्धा आम्ही केल्या. हस्ताक्षर, मी हस्ताक्षरमध्ये भाग घेतला, ड्रॉइंगमध्ये भाग घेतला, रांगोळीमध्ये भाग घेतला. खूप काही काय आम्हाला अ, शिकायला मिळालं ह्या स्पर्धेतून. चित्रकलामध्ये अ, मी महिलांचे यश, म- आपल्या महिलांचे यश हे स्प- चित्रकला मी काढले, हस्ताक्षर काढले. हस्ताक्षर मधूनही आम्हाला त्यातून खूप काही काही माहिती लि लिहून कळाली. अ, मला खूप आनंद वाटला की श्री चौंडेश्वरी प्रतिष्ठान अ, ने आयोजित केला आणि आम्हाला विविध अ, कार्यक्रमामध्ये भाग घ्यायला मिळाला आणि आता आम्हाला खूप अ, उत्सुकता आहे की त्या त्यांचा निकाल केव्हा लागणार आहे आणि अ, ते आम्हाला प्राईज केव्हा मिळणार आहे.